नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. सध्या महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या तोंडावर येऊन ठेपल्या आहेत. त्यातच आता सत्ताधारी महायुतीचे भाजप आणि शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट तीव्र मतभेदमध्ये आहेतच. विशेषतः उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेला मित्रपक्षाकडून मिळत असलेल्या वागणुकीबद्दल टोकाची नाराजी व्यक्त केली जाते. यामुळे अनेक भागातील पदाधिकाऱ्यांनी स्वबळावर निवडणूक लढण्याचा आग्रह धरलाय. यामुळे मुंबई वगळता राज्यातील अनेक जिल्ह्यात महायुती धोक्यात असल्याचे चित्र पाहायला मिळतंय. शिवसेनेने स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर घेतलेल्या एका आढावा बैठक घेतली आहे. या बैठकीत शिवसेना शिंदे गटाने उघडपणे नाराजी व्यक्त केली आहे. नाशिक, नागपूर, अमरावती आणि औरंगाबाद यासारख्या महत्त्वाच्या विभागात आमदार आणि जिल्हा प्रमुखांनी महायुतीमधील जागा वाटप आणि मित्रपक्षाचे धोरण यावर तीव्र आक्षेप नोंदवला आहे. या बैठकीत काही पदाधिकाऱ्यांनी तक्रार केली आहे, तर भाजपासह मित्रपक्षाकडून युती धर्म पाळला जात नाहीये. त्याचबरोबर शिवसेना जिथे प्रबळ आहे तिथे मुद्दामहून अडथळे निर्माण केले जात आहे, अशी तक्रार या बैठकीत करण्यात आली. काही ठिकाणी प्रतिस्पर्धी उमेदवारांना भाजप पक्षात प्रवेश देऊन शिवसेनेची ताकद कमी करण्याचा पक्षांनी पक्ष संपवण्याचा प्रयत्न सुरू असल्याचा थेट आरोप पदाधिकाऱ्यांनी केलाय. तर नंदुरबारमधील एक आमदारांनी तर पक्षातील काही माजी पदाधिकारी उघडपणे भाजपासाठी काम करत असल्याचा गंभीर आरोप केलाय. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.